राहुरीतील कैलरा बिहाणी विद्यामंदिर प्रशालेच्या शालेय सहलीच्या बस मार्गस्थ झाल्यावर अवघ्या अर्ध्या तासात अपघात झाला. या अपघातात दोन मुली जखमी झाल्यात. आरुषी गोरे हिला संगमनेर तर आदिती आघाव हिला राहुरी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. पण बसला झालेल्या या अपघाताची जबाबदारी कोण स्वीकारणार असा प्रश्न करत विद्यार्थ्यांचे पालक या नात्यानं शाळा प्रशासनाला जाब विचारणार असल्याचं राहुल इंगळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. राहुरी येथून बस सहलीसाठी मार्गस्थ झाल्यावर अवघ्या अर्ध्या तासात 15 किलोमीटर अंतरावरील चिंचोली फाटा गावाजवळ एका पिकअप व्हॅनला वाचविण्याच्या प्रयत्नात बस रस्त्याच्या कडेला खोदलेल्या साईड पट्टीवर पलटी झाली. यात आरुषी गोरे आणि अदिती आघाव या जखमी झाल्या, तर इतर विद्यार्थ्यांना किरकोळ मार लागला आणि सुदैवानं यात जीवितहानी झाली नाही. किरकोळ जखमी विद्यार्थ्यांना प्राथमिक उपचार करून घरी सोडण्यात आला. मात्र अपघातानंतर विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी धास्ती घेतल्याने शाळेच्या सर्व इयत्तांच्या सहली रद्द करण्यात आल्या. बिहानी विद्यामंदिर प्रशालेची स्टॅच्यू ऑफ युनिटी गुजरात येथे एक दिवसाच्या मुक्कामी सहलीसाठी दोन बस राहुरीतून दुपारी 3च्या सुमारास निघाल्या होत्या. दोन बसमध्ये 55 आणि 40 असे एकूण 95 विद्यार्थी आणि 8 शिक्षकांचा समावेश होता. महालक्ष्मी ट्रॅव्हल्स या खाजगी कंपनीच्या बसेस सहलीसाठी होत्या. बस अपघातग्रस्त झाल्याबरोबर विद्यार्थी घाबरून गेले. त्यांनी आरडाओरडा केला, मोठ्यानं रडारड सुरू केली. मदतीसाठी त्यांनी हका मारायला सुरुवात केली. विद्यार्थी प्रचंड घाबरले होते. चिंचोली फाटा येथील सरपंच गणेश हार्दे, रणजित आरगडे, दौलत वरपे, अशोक टकले, दत्तू वरपे यांच्यासह ग्रामस्थ, युवा वर्ग मोठ्या प्रमाणात मदतीसाठी धावून आले. रवींद्र देवगिरे यांनी आपल्या रुग्णवाहिकेतून विद्यार्थ्यांना उपचारासाठी नर्सिंग होम आणि खाजगी रुग्णालयात दाखल केलं. मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सर्जेराव पेरणे आणि मुख्याध्यापक आबासाहेब गडदे बाळासाहेब निवडुंगे, दादासाहेब कुलट, बाळासाहेब डोंगरे हे मुख्याध्यापक संघाची बैठक आटपून राहुरीकडे येत असतानाच त्यांना अपघाताची माहिती मिळाली. ते तात्काळ अपघातस्थळी दाखल झाले होते. सोशल मीडियावर या अपघाताचे फोटो व्हायरल झाले. दरम्यान या अपघातातील बसच्या फुटलेल्या खिडकीच्या काचा पाहून पालकही घाबरून गेले. पालकांनी प्रथम शाळेत आणि नंतर अपघाताच्या ठिकाणी धाव घेतली. महिला पालक आपल्या पाल्यासाठी आक्रोश करू लागल्या. आपला पाल्य सुखरूप दिसताच महिला पालकांचा जीव भांड्यात पडला. विद्यामंदिर प्रशालेतील शिक्षकही मदतीसाठी चिंचोलीत आले. शाळेनं 3 ठिकाणी सहलींचं आयोजन केलं होतं, तर या अपघातामुळे शाळेच्या सर्व सहली रद्द करण्यात आल्या. राहुल इंगळे या पालकाने सुरुवातीला बस चालकाला अपघातास जबाबदार धरलं. आमचे पाल्य शाळेच्या शिक्षकांच्या भरोशावर सहलीसाठी पाठवण्यात आले होते. सर्व पालक एकत्रित येऊन या अपघाताची जबाबदारी नेमकी कोणाची याचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी शाळेच्या प्रशासनाला जाब विचारण्यात येईल, असं इंगळे यांनी सांगितलं. दरम्यान राहुरी येथील विद्यामंदिर प्रशालेची सहल गुजरातला जात असताना चिंचोली फाटा येथे बस पलटी झाली. बसमधील विद्यार्थी मदतीसाठी याचना करीत असतानाच मदत करण्याऐवजी अनेक वाटसरू हे सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओ टाकण्यासाठी मोबाईलमध्ये फोटो व शूटिंग घेत होते. यावेळी सरपंच गणेश हार्दे यांनी या फोटो आणि शूटिंग घेणाऱ्या वाटसरूंना चांगलाच फैलावर घेत तुमच्यातील माणुसकी मोबाईलमुळे संपली काय असा प्रश्न केला.
मी राहुल इंगळे. माझी मुलगी कुमारी अक्षरा राहुल इंगळे ही विद्यामंदिर प्रसार शाळेमध्ये विद्यामंदिर शाळेमध्ये शिक्षण घेत आहे दहावीला. या शाळेची शैक्षणिक सहल आज गुजरात या ठिकाणी दुपारी 3 वाजता जावडे पेट्रोल पंपासमोर निघाली. त्यानंतर 15 मिनिटात त्याच्या चिंचोली येथे गाडीचा ॲक्सिडेंट झाला. सदर गाडी पूर्णपणे खाली पडली, पण सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. या गाडीला ड्रायव्हरच्या म्हणण्यानुसार गाडीने हिला कट मारला आणि त्याच्यामध्ये गाडी खाली गेली. पण ज्या ज्या ठिकाणी खाली गेली त्या ठिकाणी 2 फुटाची कपार होती. जो ड्रायव्हर चालवत होता गाडी त्याला ती कपार दिसली नाही का? जर आणि आज त्या गाडीमधले सर्व विद्यार्थी सुखरूप आहे, पण उद्या भविष्यात न सांगता काही झालं असतं तर त्याची जबाबदारी कोणी घेतली असती? याच्यावर कारवाई होणे अपेक्षित आहे. आम्ही उद्या सर्व पालक लोक शाळेमध्ये जाणार आहोत आणि याची विचारपूस करणार आहोत.
प्रतिनिधी राजेंद्र उंडे, news today 24, Rahuri.